गेली 10 वर्षे kagal मतदारसंघात विधानसभेची तयारी करत असलेल्या samarjitsinhghatge यांनी 23 जुलैला कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात भाजप सोडण्याचा आपला निर्णय जाहीर केला होता. त्याच मेळाव्यात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याची घोषणा केली होती. त्यानंतर ते महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या भेटी घेत आहेत. मेळाव्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी काँग्रेसचे खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांची भेट घेतली होती. उद्या मंगळवार दि. 3 सप्टेंबर रोजी kagal इथल्या गैबी चौकात ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीरपणे प्रवेश करणार आहेत. दरम्यान रविवारी रात्री त्यांनी महाविकास आघाडीचे नेते व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार satej patil यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्यापूर्वीची त्यांची ही पहिलीच भेट असून आगामी विधानसभा निवडणुकीत पाटील यांनी साथ द्यावी अशी अपेक्षा त्यांनी या भेटीत व्यक्त केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.